कुठे जातो यांनी? हा ते काय म्हणले अजून बरं का, म्हणजे अतुल शेटला बोलले, नाव नाही म्हणले, हे चोर आहेत. आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक पंधरा, आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्ष आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणले या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही. असं आहे. आता लंगोटी आमच्या नाही बा भेटल्या, तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती बा. लंगोटीवाले आपण कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या भेटल्या, त्याला हे लंगोटीवाले स्वतः यांनी लंगोटीबद्दल बोलाव. अरे बापरे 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 बापरे. असं एक कोणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला तो अभंग तो भटला, दोन अभंग म्हणला तर सोबत, बरोबर ना? शेती असेल शेतीबद्दल बोलला तर सोबत, बरोबर ना? लंगोटीबद्दल अरे बापरे, अंडरपॅन्ट अंतर्वस्त्र, अरे बापरे, मग अतुल शेठचं अंतर्वस्त्र निघत पडल म्हणले लंगोट्या तुमच्या तुषार शेठ. संजय काळे चोर आहे, त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपाप लंगोट्या म्हणजे लंगोटे पण गेले. आता लंगोट कापून काय बरोबर नाही. आणि यांचा एक जर म्हटला होता असं असं तसं मला बोलायचं नव्हतं, हे काय झालं तर एकोणतीस तीस कोटी रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असंच होईल. तर त्यांना म्हणा ते तयारी ठेवा, आपण एक गाढव आणू आणि त्या गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा, तयारी आपली लगेच घ्यायला तयारी. हे तिथं आता लोक आहेत शोधा शेटला विचारा विचारा खोटं सांगत नाही, बत्तीस कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारी, तिथं लंगोट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात, म्हणजे वेगळं आहे हा, वाईट नाही, मी नाही वाईट नाही, आपण नाही बोलतो, ते बोलले बरं का. आणि हा संस्कृती व्हायरल झालं हे तर मला काय होतं सभापती हो, हे आमदार आहेत ना, मंत्री महोदयांना बोलले, माझ्या आदिवासी बांधवांना बोलले, मंत्री महोदयांना बोलले, ती क्लिप व्हायरल झाली, माझ्या रामोशी बांधवांना बोलले. काय तुम्ही ते दिलं पाहिजे, ताम्रपट नाही दिला हो तुम्हाला. इतकं हे करू नका, माज करू नका, उत्पात करू नका, याच्यावर नाही हे केलं मी काय करावं, किती करावं, प्रचंड दुःख झालं. तुम्ही पाहिले हे केलं, प्रचंड बोललो म्हणून बोलतो. असं खासदार साहेब आपलं असं, हा हे सांगतो फक्त शेवटचं, महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब मी चोर असतो, माझे संचालक चोर असते. ऐका अतुल शेठ, हो अशोक शेठ, जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका, तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये पुणे, नाशिक या जिल्ह्याच्या सुद्धा. मी जर चोर असतो, माझे कर्मचारी चोर असते, माझे संचालक चोर असते, हा पैसा जनतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा उधळला असता तर तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिट्यामध्ये पंधरा मध्ये ज्या जिल्हा मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये फोर स्टार नसती आली. तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या. कोणाच्या हातात काय माझी जनता सुद नाही, पण आज पायरी फार सोडली.